Brought to you by Tecno Camon 30 series.
Mumbai तकचं live आहे. आजची बातमी या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर पुणे कार अपघाताच्या अनुषंगानं मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा होते आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक संशयितांच्या बद्दलची चौकशी करण्यासाठी पुढाकार घेत असल्याचे पोलीस पाहायला मिळत आहेत. पण त्याचबरोबर सातत्यानं एक संशयाची सुई आमदार सुनिल टिंगरे यांच्यावर सुद्धा फिरते आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे अपघात घडल्यानंतरपासून अवघ्या काही मिनिटातच पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा या अल्पवयीन आरोपीला नेण्यात आलं होतं, सुनिल टिंगरे तिथे होते. महत्त्वाचं म्हणजे ते इतरही काही ठिकाणी असल्याचं देखील म्हटलं जात होतं. सध्या सुनिल टिंगरे कुठे आहेत याचा कोणालाच पत्ता नाहीये, त्यांचा काही संपर्कही नाहीये. पोलीस त्यांचा तपास करतायत, पोलीस त्यांचा शोध घेतायत का याबद्दलचीही कुठली माहिती नाही. Doctor Taware, doctor Halnor, doctor Vishal Agarwal या सगळ्यांच्या संपर्कामध्ये सुनिल टिंगरे होते का? त्याचबरोबर जर आपण पाहिलं असेल तर सुनिल टिंगरे आणि vishal agarwal यांच्यामध्ये फोन कॉल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं असेल तर टावरे यांच्यासाठी शिफारस पत्र टिंगरेंनी दिल्याचं आपण पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दलची माहिती घेतलेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सातत्यानं कुठे ना कुठे संपर्कात असलेलं, कुठे ना कुठे जोडले गेलेलं एक नाव आहे ते म्हणजे आमदार सुनिल टिंगरे यांचं. पण या सुनिल टिंगरेंच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर अनेक गोष्टींचा माहिती समोर येऊ शकते. असं असताना सुद्धा कुठेतरी पोलीस त्यांची चौकशी करत नाहीयेत का? पोलिसांकडनं टाळलं जात आहे का त्यांची चौकशी करणं? आणि हे सगळं होत असतानाच सुनिल टिंगरे यांना कोणीतरी पाठीशी घालतंय का अशा प्रश्नांना वाव आहे. या सगळ्याबद्दल आपण या लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. माझ्याबरोबर या लाईव्हमध्ये जोडला गेलेला आहे आपला प्रतिनिधी ओमकार वाबळे. खरं तर थेट पहिले याच प्रश्नाकडे, याच मुद्द्याकडे येते ते म्हणजे सुनिल टिंगरेंना पाठीशी घातलं जातंय का? नक्की कोण पाठीशी घालतंय? पोलीस यंत्रणा पाठीशी घालतंय की आणखी इतर कोणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे? ओमकार.
अगदी खरं आहे अर्चना. मला असं वाटतं थोडी आपण या संपूर्ण प्रकरणातली क्रोनॉलॉजी जर समजून घेतली ना तर काही गोष्टी आणि मला असं वाटतं त्या गोष्टींवरचा पडदा उलगडायला आणखी मदत होईल. जसं की पहिल्यापासून जी पोलीस यंत्रणा सगळ्यामध्ये होती त्यांच्यावरती आरोप करण्यात आले, ज्या ज्या पोलिसांचे सगळे दोषी होते त्या पोलिसांवरती कारवाई करण्यात आली. ऍटलिस्ट जे क्राईम PI होते ते आणि असिस्टंट इन्स्पेक्टर या दोघांवरती कारवाई झाली, हे खूप क्लिअर आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता ते त्या वैद्यकीय पातळीवर सगळ्या गोष्टींची म्हणजे आर्थिक उलाढालीपासून ते सगळ्या या प्रकरणात त्याला आपण लोड बंगाल म्हणू, ते वैद्यकीय पातळीवरती झालं होतं. तर तिथे सुद्धा जो शिपाई होता तिथपासून ते अगदी म्हणजे त्याला बडतर्फ करण्यापासून ते वरती डीनला सुद्धा सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं.
पण सगळ्यात मेन मुद्दा हा आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये जो पॉलिटिकल आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप असल्याची वारंवार शंका आहे किंवा किंबहुना त्या पद्धतीचे काही पुरावे सुद्धा पोलिसांकडे आहेत. अशा वेळी सुद्धा टिंगरे यांचं नाव अधिकृतरित्या आणलं का जात नाही? किंवा दुसरं महत्वाचं म्हणजे टिंगरे ही व्यक्ती त्या ठिकाणी सगळ्या वेळी अवेलेबल होती, पोलीस स्टेशनमध्ये होती, तिथे accident झाला त्या ठिकाणी टिंगरे गेले, त्यानंतर टिंगरे हॉस्पिटलला सुद्धा गेले असं त्यांनी सुरुवातीचे स्टेटमेंट होते यामध्ये त्यांनी सांगितलं होतं. पण मुद्दा हा आहे की आतापर्यंत पोलिसांनी एकदाही सुनील टिंगरे यांना किमान जबाब नोंदवायला बोलायला पाहिजे होतं किंवा किमान त्यांचे प्रायमरीली, ज्याला आपण म्हणतो प्रायमरीली इन्क्वायरी, की जी ऑन पेपर नसेल पण किमान चौकशीला आम्ही त्यांना बोलवत आहोत, कारण ते त्या सगळ्या ठिकाणी उपस्थित होते. या सगळ्याचा विचार नक्की कधी केला जाणार आहे हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण तसं टिंगरेंच्या बाबतीत आतापर्यंत एकदाही झालेलं नाही. त्यामुळे सुनील टिंगरेंना मग पाठीशी कोण घालताय? ते पोलीस घालतायत, काही राजकीय याच्यामध्ये वरदहस्त आहेत आणि टिंगरेंच्या ऍक्च्युली वरती आणखी कोणी आहे का त्यांचे नेते की ज्या नेत्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये फोनाफोनी केली आहे? त्यामुळे या सगळ्या गोष्टी रिव्हील होणं या प्रकरणामध्ये फार गरजेचं आहे. मला असं वाटतं या प्रकरणात आतापर्यंत ज्यांची ज्यांची इन्व्हॉल्वमेंट होती त्या सगळ्यांवरती काही ना काहीतरी कोणत्या ना कोणत्या प्रकरणात कारवाई सुरू आहे. पण टिंगरे ही एकमेव अशी व्यक्ती आहे ज्याच्यावरती अजून कोणतीही चौकशी नाही, कोणत्याही पद्धतीचा त्यांना अजून जबाब नोंदवलेला नाहीये. आणि पोलीस ऑन पेपर, ज्याला आपण म्हणतो की ऑन पेपर गोष्टी एस्टॅब्लिश केल्या पाहिजेत, तर त्या प्रकरणात बाकी सगळ्यांबद्दल पोलीस करतात पण ते टिंगरेंबद्दल का करत नाहीये? तर सुनील टिंगरे स्वतः इथे उपस्थित होते, त्यांचे अग्रवालांचे संबंध काय ते सांगतात, त्यांनी शिफारस पत्र दिलं हे स्वतः डीन सांगतात, ते शिफारस पत्र अधिकृत हाती लागलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा मग टिंगरेंच्या बाबत इतकी सेफ भूमिका का घेतली जाते? मग टिंगरेंना कोणी पाठीशी घालतंय का? अशा पद्धतीच्या शंका उपस्थित होणं अगदी स्वाभाविक आहे मला असं वाटतं. आणि त्याहून महत्वाचं म्हणजे टिंगरेंचं not reachable होणं किंवा त्यांनी पत्रकारांचे किंवा कोणाचंही त्यांनी फोन न उचलणं. आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं, जो लोकप्रतिनिधी हे सांगतो की रात्री हा सगळा इन्सिडेंट झाला त्यावेळी लोकप्रतिनिधी आणि अग्रवालना ओळखतो या नात्याने मी तिथे इतक्या रात्री पोहोचलेलो होतो, तो लोकप्रतिनिधी बाकीच्या प्रकरणामध्ये जेव्हा प्रकरण इतकं आता पुढे निघून गेलंय, पाटाखालचं बरंच पाणी वाहून, या सगळ्या पुलाखालून पाणी वाहून गेलंय, त्यावेळी मात्र तो लोकप्रतिनिधी आउटस्पोकन होत नाही, तो कोणाशी बोलत नाही, तो थेट not reachable सगळ्याच्या बाबतीत होतो, तो कोणाच्या हाती लागत नाही आणि ते कुठे ते कोणालाच मुळात माहित नाही. त्यामुळे ज्यावेळी त्यांनी बोललं पाहिजे, त्यांनी स्वतःची बाजू क्लिअर केली पाहिजे, नक्की कुठे गोष्टी फसल्यात किंवा कुठे काय प्रॉब्लेम हे क्लिअर केलं पाहिजे, अशा टिंगरे माध्यमांसमोर यायला राहतात.
खरं तर ओंकार, तू बरोबर म्हणतो आहेस, पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं सातत्यानं सुनील टिंगरे हे नाव समोर आलेलं आहे ही गोष्ट आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी सुद्धा पोलिसांना माहिती असून सुद्धा किंवा एक व्यक्ती थेट जाहीर कबुली देते ते म्हणजे की हो मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. विशेष म्हणजे आरोप होत आहेत की दबाव होता पोलिसांवर आणि त्यामुळे अशा पद्धतीची कमी महत्त्वाची किंवा कमी प्रभावी अशी कलमं लावण्यात आली असा आरोप होतो. आणि त्याच वेळेस आमदार कुणीतरी होते आणि त्यांच्या दबावामुळे ही अशा पद्धतीनं पोलीस यंत्रणा कामाला लागली किंवा पोलीस यंत्रणेनं कुठेशी कसूर जी आहे ती या सगळ्या सुरुवातीच्या काळामध्ये राहू दिली असा आरोप होत असतानाच सुनील टिंगरे कबूल करतात ते म्हणजे की मी त्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये होतो ज्यावेळेस या अल्पवयीन मुलाला आणलं होतं आणि का आलं होतो याची सुद्धा माहिती देतात. विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टी होत असतानाच सुनील टिंगरे यांनी डॉक्टर तावरे यांच्यासाठी शिफारस पत्र दिल्याची माहिती येते आणि या शिफारस पत्रावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतात. अर्थात हे विरोधकांकडूनच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतात ही गोष्ट नाही, तर डॉक्टर तावरे यांचा या संपूर्ण प्रकरणामध्ये ब्लड सॅम्पल्स बदलले गेल्याच्या अनुषंगानं त्यांना सध्या पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. असं असताना सुद्धा याच्याशी एक जी कडी जोडलेली गेलेली आहे किंवा एक व्यक्ती सातत्यानं ज्याचं नाव गेलं जात आहे ते म्हणजे सुनील टिंगरे. सुनील टिंगरे यांच्या अनुषंगानं जर आपण म्हणायचं गेलं तर तिथे पोलीस स्टेशनमध्ये ते का गेले होते, त्यांनी काय केलं याच्याबद्दलची त्यांनी माहिती दिली, पण पोलीस म्हणून पोलिसांनी त्यांना स्वतः चौकशीसाठी बोलावून या सगळ्याबद्दलची माहिती विचारणं अपेक्षित होतं असं सुद्धा म्हटलं जात असतानाच सुनील टिंगरे हे एक प्रकारे not reachable आहेत आणि त्याच्या अनुषंगानं सुद्धा पोलिसांकडे कुठली माहिती नाहीये. देवदर्शनाला गेलेत असं सांगण्यात येतं, पण खरोखरीच ते देवदर्शनाला गेलेत का याच्याबद्दलची कुठलीही माहिती सध्या तरी नाही. ओमकार, तू असशील तर आपल्याला हे पण सांगितलं पाहिजे ते म्हणजे की कुठल्या कुठल्या अनुषंगानं पोलिसांकडनं सुनील टिंगरेंची चौकशी करता येऊ शकते.
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा या सगळ्यामध्ये असा आहे, सुनील टिंगरेंचा ज्याच्यामध्ये इंटरफेरन्स किती हे अजून पोलीस ऑन पेपर एस्टॅब्लिश करू शकलेले नाही. त्यामुळे थेट सुनील टिंगरेंनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं याबद्दल काय मला असं वाटतं की त्यांना आपण काय फार न्याय देतो अशा पद्धतीने ते होणार नाही. पण मूळ मुद्दा हा आहे की एक अशी व्यक्ती पॉलिटिकल इन्फ्लुएन्स करू शकते हे दिसतं. दुसरं महत्वाचं, त्या व्यक्तीचे ज्या डॉक्टर या सगळ्यामध्ये मास्टर माइंड आहेत त्यासोबतचे असलेले संबंध काय हे त्या पत्रावरून क्लिअर होतं. आणि तिसरं, ज्या SK Agarwal म्हणजे सुरेंद्र अग्रवाल आणि vishal agarwal या दोघांनी मिळून या सगळ्या प्रकरणामध्ये मॅनिप्युलेट करण्याचा, दुसरं म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा, पुराव्यांसोबत छेडछाड करण्याचा आणि अधिकाऱ्यांना लाच देण्याचं सगळं प्रकरण यामध्ये आहे. या दोघांसोबत टिंगरे यांचे थेट संबंध ते त्यांनी स्वतः कबूल केलेले आहे. बरं, संबंध त्यांचे असू शकतात, त्यांचे तावरेंसोबत संबंध या व्यतिरिक्त असू शकतात, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी टिंगरे अपघातानंतर तिथे गेले होते, त्यानंतर ते पोलीस स्टेशनला पण गेलेले होते, ते हॉस्पिटलला गेलेले होते. त्यामुळे या सगळ्यामधला एक I witness म्हणून किंवा किमान तिथे उपस्थित असलेला लोकप्रतिनिधी म्हणून पोलिसांनी जो टिंगरेंचा एक जबाब नोंदवणं अपेक्षित होतं ते कुठेही झालेलं नाहीये. जबाब नाही नोंदवला, ऑन पेपर गोष्टी नाही आणल्या, ठीक आहे, पण टिंगरेंची किमान चौकशी व्हायला पाहिजे होती या सगळ्या प्रकरणात की एक्झॅक्टली त्यांच्या इथे जाण्याचं कारण काय होतं. फक्त टिंगरे माध्यमांसमोर जे म्हणाले आणि तेवढं म्हणून हा विषय संपला तर इथे थांबत नाही. मूळ मुद्दा हा आहे की ज्यावेळी एका कॉन्ट्रोव्हर्शियल अधिकाऱ्याला टिंगरेंच्या शिफारस पत्रामुळे पुन्हा एकदा रिइन्स्टेट केलं जातं, त्याला त्या संबंधित विभागाची जबाबदारी दिली जाते. स्वतः मंत्री महोदय त्याच्यावरती शेरा मारतात, याबद्दल स्वतः डीन हे अधिकृत माहिती देतात. आणि त्या दोघांची म्हणजे हसन मुश्रीफ आणि टिंगरे यांचं नाव आल्यानंतर पुढच्या 2 ते 2.5 तासात डीनना सक्तीच्या नजरेवर पाठवलं जातं. हा जो घटनाक्रम आहे ना, हा प्रचंड नाटकी आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये प्रश्न उपस्थित करायला खूप सारी जागा आहे. त्यामुळे टिंगरे ज्यावेळी शिफारस पत्र दिलं त्यानंतर टिंगरेंनी या सगळ्या प्रकरणात स्वतःहून खुलासा करणं अपेक्षित होतं, ते झालेलं नाहीये. उलट टिंगरेंचा सायलेन्स प्रश्न आणखी वाढवतोय आणि प्रकरण आणखी जटिल करतोय असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे एकतर किमान पोलिसांनी टिंगरेंची बेसिक चौकशी करणं अपेक्षित होतं, त्यांचं किमान स्टेटमेंट रेकॉर्डवरती घेणं अपेक्षित होतं, त्यातली कोणतीच गोष्ट झालेली नाहीये. आणि दुसरं महत्वाचं, ज्यावेळी पोलीस हे सांगतात, क्राईम ब्रांच हे सांगते की आम्ही सगळ्यांना कारवाई करतोय, आम्ही प्रत्येक ठिकाणी या सगळ्या प्रकरण आम्ही लावून धरलेलं आहे, जे जे त्यांना सोडणार नाही. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही I witnesses वगैरे तिथे वेगवेगळे घेतलेले आहेत, पण घटनास्थळानंतर तिथे लोकप्रतिनिधी जाऊन नक्की काय करत होते, पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी एक्झॅक्टली काय केलं, पोलिसांवरती दबाव होता का? सो या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी थेट टिंगरेंचं नाव घेऊन त्यांना किमान चौकशीसाठी बोलवायला पाहिजे होतं. यातली कोणतीच गोष्ट झालेली नाही आणि म्हणून पत्रकार म्हणून आपण हे सगळे प्रश्न उठून धरणं, लावून धरणं ही आपली जबाबदारी असं मला वाटतं.
बरोबर आहे. खरं तर ओमकार, हा सुद्धा मुद्दा आहे ते म्हणजे की सुनील टिंगरे यांच्याबद्दलची माहिती ही सुद्धा पोलिसांनी ठेवणं अपेक्षित आहे किंवा सुनील टिंगरेंनी आपण कुठे आहोत, देवदर्शनाला जर आपण गेलेलो आहोत तर आपण देवदर्शनाला नेमकं कुठे गेलेलो आहोत हे सांगितलं तरी सुद्धा ही जी संशयाची सुई त्यांच्या भोवती फिरते आहे ती काढून घेतली जाईल किंवा आपण असं म्हणूयात की तो संशय त्यांच्यावर उरणार नाही. पण महत्वाचा मुद्दा हा सुद्धा येतोय ते म्हणजे की या सगळ्या प्रकरणामध्ये अगदी सुरुवातीपासून राजकीय दबावातनं गोष्टी घडतायत असं म्हटलं जात होतं आणि सातत्यानं सुनील टिंगरेंचं नाव येत आहे. आता हा सुद्धा मुद्दा आहे ते म्हणजे की याच्यामध्ये काही अंडर करंट्स काम करतायत, अर्थात हे कुठले अंडर करंट्स आहेत आणि नेमकं याच्या मागे सगळ्या मागे कोण आहे, कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो आहे किंवा मग सध्या वाचवण्याचा हा प्रयत्न होतो आहे, अशी काही शक्यता याच्यावर वर्तवली जाते आहे का? पोलिसांच्या सूत्रांशी बोलत असताना किंवा मग काही म्हणजे चौकशीसाठी ज्या माणसांना बोलावलं जात आहे त्याच्यामध्ये आणखीन काही नव्या नावांची भर पडू शकते का? या सगळ्याबद्दलची माहिती तुला मिळाली आहे का ओमकार?
तर या सगळ्या प्रकरणामध्ये मूळ मुद्दा हा आहे की टिंगरे हे प्राथमिकदृष्ट्या त्या सगळ्या ठिकाणी उपस्थित होते, त्यामुळे पोलिसांनी किमान त्यांना बोलवणं हे सगळे एक्सपेक्टेड होतं. आता मुद्दा परत इथेच आहे की ajit pawar म्हणतात की त्यादिवशी मी सीपींना फोन केला, त्यानंतर मी फोन केला, त्यांच्याकडून माहिती घेतली या सगळ्या प्रकरणाची, कारण मी इथे पालकमंत्री. पण पालकमंत्री या नात्याने आपल्या जिल्ह्यामध्ये इतका महत्वाचा विषय घडला आहे, तर त्या ठिकाणी किती तत्परतेने ajit pawar पोहोचले याबद्दल पहिलं प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. ajit pawar किती दिवसानंतर एक्झॅक्टली पुण्यामध्ये पोहोचले आणि त्यानंतर त्यांनी या सगळ्याचा आढावा घेतला. दुसरा महत्वाचा मुद्दा, अजितदादांचा स्वतःचा आमदार तिथे उपस्थित असतो, त्याबद्दल मात्र पवार स्पष्टीकरण देण्यात टाळतात.
त्यावरती ते हे म्हणतात की तो तिथला लोकप्रतिनिधी आहे, तो तिथे गेला. तिसरी महत्वाची गोष्ट, टिंगरेंनी देवदर्शन करावं, त्यांना आणखी काही दिवस देवदर्शनाला जावं, चांगलं असतं देवदर्शन केलेलं, त्यामुळे ते करावं, कोणाचा वाद नाही. मुद्दा हा आहे की ज्या तत्परतेने टिंगरे त्या दिवशी रात्री घटनास्थळी पोहोचले होते, ज्या तत्परतेने संबंधित व्यक्ती म्हणजे अग्रवाल हे त्यांचे रिलेशन काय हे टिंगरेंनी सांगितलं आहे, पण जी तत्परता त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये दाखवलेली होती, किंवा मला असं वाटतं जे इनिशिएटिव्ह त्यांनी तावरे यांच्याबाबत थेट मंत्री महोदयांना पत्र देण्यासाठी त्यांनी जे इनिशिएटिव्ह घेतलेलं होतं, ते इनिशिएटिव्ह आणि तितकीच तत्परता त्यांनी त्यांचे कनेक्शन या संपूर्ण प्रकरणाशी काय आहे यावर त्यामध्ये दाखवली असती तर मला असं वाटतं की प्रत्येक पायरी या संपूर्ण तपासातली खूप क्लिअर असती, कोणाच्या मनात शंका नसती आणि गोष्टी खूप क्रिस्टल क्लिअर राहिल्या असत्या. पण टिंगरे ते करत नाही, टिंगरे त्यावर बोलू इच्छित नाही, याचा अर्थ टिंगरेला या संदर्भातले प्रश्न नको, ते टाळतायत. या व्यतिरिक्त दुसरा अर्थ काय करायचा हे जाणून घेणं फार महत्वाचं आहे. कारण जर ते माध्यमांसमोर येत नसतील, ते कुठूनही स्वतःचा या प्रकरणातला खुलासा स्वतःच देत नसतील, तर मग टिंगरे नक्की का सायलेंट मोडवरती आहे? आणि मग या संपूर्ण प्रकरणावरती आता गृहमंत्र्यांपासून बाकीचे नेते नक्की का बोलायला तयार नाहीयेत? एक प्रेस कॉन्फरन्स कंडक्ट केली, एकदा आढावा घेतला, त्यानंतर संपलं का प्रकरण? उलट गृहमंत्री पुण्यात येऊन गेल्यानंतर या प्रकरणाने ज्या पद्धतीने वळण घेतलंय त्या प्रकरणामध्ये असं दिसतंय की एकतर कॅश ट्रान्झॅक्शन आहे, सरकारी यंत्रणा मॅनिप्युलेट झाली आहे, दुसरं म्हणजे ती यंत्रणा कोणाच्या प्रभावाखाली होती हे पोलीस शोधतात, पोलिसांवरती कारवाई झालेली आहे. असं सगळं असताना यातल्या पॉलिटिकल अँगलची पडताळणी का होत नाही? इतका सोपा प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर सत्ताधारीच देऊ शकतात असं मला वाटतं.
बरोबर आहे ओमकार, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीसाठी. तर ओमकारनं ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे त्याच्यानुसार सातत्यानं जी संशयाची सुई आहे ती सुनील टिंगरे यांच्या भोवती फिरत राहिलेली आहे. अर्थात ज्या पद्धतीनं विरोधक दावा करतायत त्यानुसार 4 जून नंतर या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल, याच्यात अनेक गोष्टी समोर येतील, याच्यात अनेक खुलासे समोर येतील, याच्यात अनेक नवीन नावं समोर येतील असा दावा विरोधकांकडून करण्यात येतो आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर 4 जूनच्या अलीकडची गोष्ट करायला गेली तर सुनील टिंगरे यांच्यावर संशयाची सुई असताना सध्या तरी ते देवदर्शनाला गेल्याचं सांगितलं जात असलं तरी सुद्धा तिथले तसले काही फोटो किंवा तसल्या पद्धतीची काही माहिती समोर आलेली नाहीये. महत्वाचं आहे ते म्हणजे सुनील टिंगरे केव्हा देवदर्शनाला गेले, तर ते देवदर्शनाला गेले जेव्हा डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हळनोर यांना अटक झाली. त्यानंतर सुनील टिंगरे हे जवळजवळ कुठल्याही पद्धतीनं संपर्कात नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यानंतरही त्यांनी खुलासे पाठवत राहिलेले आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी उचललेली जी पावलं आहेत त्याच्यावर सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतो अगदी सुरुवातीपासूनच. मग तो गुन्हा दाखल करणे असो, त्या मुलाची अल्पवयीन आरोपीची जी काही मेडिकल टेस्ट आहे ती करणं असो किंवा मग ब्लड सॅम्पल्स कलेक्ट करणं असो, ते ब्लड सॅम्पल्स जे आहे ते स्वतःच्या ताब्यात सीलबंद पद्धतीनं घेणं या बाबतीत असो किंवा मग ज्या पद्धतीनं तेव्हा घटना घडली होती इतर दोन किंवा गाडीतले जे इतर व्यक्ती होते त्यांच्याबद्दल नेमकं पोलिसांनी काय पाऊल उचललेलं आहे याच्याबद्दलची माहिती देणं असो, या सगळ्याबद्दल पोलिसांच्या वर सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. पण या सगळ्याशी कुठे ना कुठे कधी ना कधी जोडले गेलेले सुनील टिंगरे यांच्यावरनं ही पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे ज्या तावरे यांच्या संदर्भामध्ये सातत्यानं बोललं जात आहे किंवा ज्या तावरेंच्या आदेशानंतर हे ब्लड सॅम्पल्स बदलले गेले असं म्हटलं जात आहे, हळनोर यांनी ते सॅम्पल्स बदलले असले तरी सुद्धा हळनोर यांना ते आदेश कोणी दिले, कोणाच्या आदेशास्तव त्यांनी हे सॅम्पल बदलले याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. नेमकं या हळनोर यांच्याकडे 3 लाख रुपयांचे ट्रेल किंवा पैसे कसे आले याच्याबद्दलचा प्रश्न विचारला जात असतानाच पोलीस या सगळ्याचा तपास करत असतानाच कुठेतरी सातत्यानं या सगळ्याशी जोडल्या गेलेल्या किंवा सातत्यानं या सगळ्यामध्ये बोलल्या गेलेलं एक नाव आहे ते म्हणजे sunil tingare. त्यांच्याबद्दलचा मात्र कुठलाही उल्लेख हा पोलिसांकडनं करणं टाळलं जात आहे. वास्तविक जर आपण पाहिलं तर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये पोलिसांनी आरोप झाल्यानंतर पत्रकार परिषद घेण्यावर भर दिला होता. या आरोपांच्या अनुषंगानं पोलिसांकडे असलेली माहिती किंवा पोलीस मिळवत असलेली माहिती ही पोलिसांनी देण्याचा प्रयत्न केला होता. पण सातत्यानं ज्याच्या नुसार वेगवेगळ्या पद्धतीनं गोष्टी घडतायत आणि समोर येत आहेत त्यानुसार आता पोलीस अशा पद्धतीची माहिती देत नाहीत. बातमीदारांच्या आधारानं या बातम्या माहिती जी आहे ती समोर येत असली तरी सुद्धा कुठेतरी पोलिसांनी sunil tingare असतील यांच्याबद्दल काय पावलं उचललेली आहेत, यांच्याबद्दल ते काही पाऊल उचलणार आहेत की नाही हा प्रश्न मात्र सातत्यानं उपस्थित करण्यात येतो आहे. दरम्यान जर आपण पाहिलं तर या संदर्भामध्ये एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आलेली आहे, ती म्हणजे की ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकरणामध्ये अल्पवयीन आरोपीच्या अनुषंगानं किंवा अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठीचे प्रयत्न झालेले आहेत, हा एक महत्त्वाच्या पद्धतीनं म्हणजे आपण असं म्हणूयात की ठरवून केलेल्या गोष्टी आहेत का असा प्रश्न उपस्थित होत असतानाच आता मात्र एक नवीन माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करणाऱ्या क्राईम ब्रांचनं एक नवीन पाऊल उचललेलं आहे, ते म्हणजे की क्राईम ब्रांच आता या अल्पवयीन आरोपीचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्याच्या तयारीत आहे. या अल्पवयीन आरोपीचं स्टेटमेंट अशासाठी रेकॉर्ड करायचं आहे ते म्हणजे ज्या पद्धतीनं अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी सॅम्पल्स बदलले गेले, सॅम्पल्स डिस्कार्ड करण्यात आले, तर या सगळ्या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर अल्पवयीन आरोपीच्या कुटुंबातल्या दोन व्यक्ती म्हणजे त्याचे वडील आणि त्याचे आजोबा हे तुरुंगात आहेत, त्याची आई जी आहे ती सध्या फरार आहे, कुठे आहेत काय आहेत याच्याबद्दलची कुठली कल्पना नाहीये. अशातच त्यांच्यावर संशयाची सुई आहे ती म्हणजे की जे ब्लड सॅम्पल बदललं गेलेलं आहे त्यातलं एक ब्लड सॅम्पल हे शिवानी अगरवाल या अल्पवयीन आरोपीच्या आईचं असू शकतं असं म्हटलं जात असताना शिवानी अगरवाल यांचा पत्ता नसणं या सगळ्यावरनं सातत्यानं या अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी, या अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी त्याच्या कुटुंबातनं हालचाली झाल्याचं स्पष्ट होत आहे किंवा म्हटलं जात आहे. याच अनुषंगानं की या सगळ्यामध्ये कुटुंबाने हा जो कट रचला होता या अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी त्याच्याबद्दलची माहिती या अल्पवयीन आरोपीला होती का हे जाणून घेण्यासाठीचे अल्पवयीन आरोपीचं स्टेटमेंट जे आहे ते क्राईम ब्रांचकडनं रेकॉर्ड करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे आणि त्यासाठी बाल न्याय मंडळाकडे परवानगी जी आहे ती क्राईम ब्रांच मागत असल्याची माहिती समोर येते आहे. अर्थात बाल सुधारगृहात जिथं या अल्पवयीन आरोपीला ठेवण्यात आलेला आहे तिथं जाऊन अर्ज करणार आहेत क्राईम ब्रांचचे अधिकारी. महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण अगदी सुरुवातीला पाहिलं तर vishal agarwal यांना अटक झाली ती या अल्पवयीन मुलाच्या जे काही स्टेटमेंट आहे त्याच्यावरनं, कारण या अल्पवयीन मुलाच्या फास्ट गाडी चालवण्यामुळे दोघांचा मृत्यू झाला आणि या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात तर घेतलं, पण त्याने जो पोलिसांकडे कबुली जबाब दिला त्याच्यामधनं अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या होत्या. त्याच्याकडे गाडी चालवण्याचं लायसन्स नव्हतं, त्याने गाडी चालवण्याचं ट्रेनिंग घेतलं नव्हतं, त्याची जी गाडी आहे ती नवीन होती आणि वडिलांना तो दारू पितो हे माहीत असताना सुद्धा वडिलांनी त्याला कार दिली. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अल्पवयीन आरोपींना आपल्या पोलिसांना दिलेल्या स्टेटमेंटमध्ये उघड केल्या होत्या आणि त्यामुळेच त्याचे वडील vishal agarwal यांना पोलिसांनी त्याच स्टेटमेंटच्या आधारे अटक सुद्धा केली होती. आता तशाच पद्धतीने या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत ज्याची काहीच मुळं जी आहेत ती समजत नाहीयेत किंवा नेमकं हे कोणी घडवून आणलेलं आहे, याचा मास्टर माइंड कोण आहे हे समजत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आता पोलीस या अल्पवयीन मुलाचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी क्राईम ब्रांचकडनं अल्पवयीन मुलाचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठीचा प्रयत्न करण्यात येतो आहे, जेणेकरून या आई वडील आणि त्याचबरोबर जे काही इतर याच्याशी जोडलेले लोक आहेत त्यांच्या या सगळ्या कटाबद्दल किंवा त्यांनी अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत याच्याबद्दलची माहिती ही अल्पवयीन आरोपीला होती का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी कट रचला होता का या प्रश्नाचं उत्तर मिळेल. म्हणजे बघा, जर आपण सुरुवातीपासून या केसमध्ये पाहिलं तर एक प्रकारे एक एक गोष्टी समोर आल्या. ब्लड सॅम्पलच्या अनुषंगानं प्रश्न उपस्थित करण्यात आला, ब्लड सॅम्पल उशिरा घेण्याच्या अनुषंगानं प्रश्न उपस्थित करण्यात आला, तर त्याची जी आपण म्हणूयात की तो जो सगळा मुद्दा आहे तो आता कुठपर्यंत आलेला आहे ते म्हणजे की या अल्पवयीन आरोपी बरोबर त्याच्या दोन मित्रांचे सुद्धा ब्लड सॅम्पल्स घेतले होते आणि या तीनही जणांचे ब्लड सॅम्पल्स बदलण्यासाठी तीन वेगळ्या व्यक्तींचे ब्लड सॅम्पल्स घेतले होते, अशी माहिती समोर येईपर्यंतचा हा जो सगळा भाग आहे तो समोर आलेला आहे. पण असं असताना या सगळ्या गोष्टी केल्या कोणी, या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या कोणी? अल्पवयीन मुलाचं जे ब्लड सॅम्पल कलेक्ट करण्यात आलं होतं ते नेमकं कलेक्ट करण्यासाठीचा निर्णय केव्हा घेण्यात आला, ते ब्लड सॅम्पल्स कलेक्ट करण्यासाठी इतका उशीर का लागला गेला, तो हेतुपुरस्सर लावला गेला होता का आणि या सगळ्यासाठीची जुळवाजुळव करण्यात आली होती का? या अल्पवयीन आरोपीसह त्याच्या दोन मित्रांचं ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी अल्पवयीन आरोपीच्या कुटुंबातूनच प्रयत्न झाला होता का की इतर कोणी बाहेरून याच्यासाठी प्रयत्न केले होते? मधला काळ जो अल्पवयीन आरोपीचं जे काही मेडिकल चेकअप झालं नाही, त्याचं ब्लड टेस्ट सकाळी 11 वाजता घेण्यात आलं, तर मधल्या काळामध्ये नेमकं काय घडलं होतं आणि हे घडवून घडवण्यासाठी कुणी बाहेरून फोन केले होते का, हे सगळे प्रश्न उपस्थित होत असतानाच पोलीस क्राईम ब्रांचकडनं अशा पद्धतीनं पाऊल उचललं जात आहे. ते म्हणजे मास्टरमाइंड या सगळ्यातला समोर येत नसला तरी सुद्धा अल्पवयीन आरोपीनं आपलं स्टेटमेंट दिल्यानंतर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. काही ना काही क्लू हा क्राईम ब्रांचला मिळू शकतो, यासाठी प्रयत्न आहेत. म्हणजे आतापर्यंत वेगवेगळी नावं जी आहेत, वेगवेगळ्या संशयाच्या सुया समोर आलेल्या आहेत, वेगवेगळ्या लोकांकडे आरोप होत आहेत किंवा वेगवेगळ्या नावांच्या अनुषंगाने संशय उपस्थित करण्यात येतो आहे. पण असं सगळं असलं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी कोणी घडवून आणल्या किंवा कोणी केल्या याच्याबद्दलची माहिती अद्याप समोर येत नाही. म्हणजे डॉक्टर AjayTaware यांना कोठडीमध्ये आहेत, डॉक्टर shrihari harnol ज्यांनी अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल्स कलेक्ट केले आणि बदलले, ज्याची त्यांनी कबुली सुद्धा दिलेली आहे, त्यांनी पैसे सुद्धा स्वीकारलेले आहेत या सगळ्या गोष्टीसाठी. त्याचबरोबर जर आपण पाहिलं vishal agarwal यांनी पळून जाण्याचा कट रचला होता, ते पळूनही गेले होते, ते फरार होते, त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्यांना पकडलं होतं. त्याचबरोबर सुरेंद्र कुमार अगरवाल जे या अल्पवयीन आरोपीचे आजोबा आहेत त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे अल्पवयीन आरोपीची आई जी आहे ती सुद्धा सध्या बेपत्ता आहे, ती सुद्धा फरार असल्याचं म्हटलं जातंय. पोलीस तिचाही शोध घेत आहेत आणि आपले प्रतिनिधी दिव्येश सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवानी अगरवाल यांचं जे लास्ट लोकेशन पोलिसांना ट्रेस झालेलं आहे ते आहे गुजरातमधलं. त्या कुठे आहेत, कधी त्या म्हणजे त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला होता की नाही, त्यांनी याची पूर्वकल्पना पोलिसांना दिली होती की नाही, याच्या संशय किंवा याच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करण्यात येत होते. त्याच वेळेस समोर आलेली माहिती ते म्हणजे की त्यांचा लास्ट कॉल किंवा त्यांचं जे लास्ट लोकेशन ट्रेस झालेलं आहे ते गुजरात. या सगळ्याच्या अनुषंगाने या सगळ्याची कल्पना ही देण्यात आली होती का या अल्पवयीन आरोपीला, आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे सगळं कटाचा भाग आहे का हे जाणून घेण्यासाठी क्राईम ब्रांचचे प्रयत्न आहेत, जेणेकरून या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड जो आहे तो उघड होऊ शकतो असं म्हटलं जातंय. त्यामुळे एक मोठं स्टेप जे आहे ते क्राईम ब्रांचकडनं घेण्यात येत आहे, पण या सगळ्याला परमिशन ही देण्यात येईल का हे सुद्धा बघणं इंटरेस्टिंग असणार आहे किंवा महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची माहिती जी आहे ती समोर येते आहे. ती माहिती अशी आहे ती म्हणजे की आता जर आपण पाहिलं तर विनायक काळे, डॉक्टर विनायक काळे यांची बदली झालेली आहे. त्यांना सक्तीच्या डॉक्टर विनायक काळे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर त्यांना सक्तीच्या सुट्टीवर पाठवण्यात आलं होतं. प्रेस कॉन्फरन्सच्या अवघ्या काही तासातच त्यांना सक्तीच्या सुट्टीवर पाठवण्यात आलं होतं. त्यांच्या जागी आता नवीन डीनची नेमणूक करण्यात आलेली आहे. चंद्रकांत म्हस्के यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि चंद्रकांत म्हस्के यांनी आज पदभार सुद्धा स्वीकारलेला आहे. ससून रुग्णालयाच्या अनुषंगानं सातत्यानं नवीन नवीन वादंग समोर येत असतात, नवीन नवीन गोष्टी समोर येत असतात, नवीन नवीन घटना समोर येत असतात. तर याच अनुषंगानं जर आपण पाहिलं असेल तर विनायक काळे यांच्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये ससून हॉस्पिटलचा चार्ज हा डॉक्टर चंद्रकांत म्हस्के यांना देण्यात आलेला आहे. काल एक अहवाल समोर आला होता, चौकशी समितीचा जो अहवाल होता, जी डॉक्टरांची समिती नेमण्यात आली होती, ब्लड सॅम्पल्स डिस्कार्ड केले गेले, तर त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं आणि कोणाचे हे ब्लड सॅम्पल्स आहेत या सगळ्याची चौकशी करण्यासाठी डॉक्टर AjayTaware आणि डॉक्टर हळनोर यांनी काय गोष्टी केलेल्या आहेत हे समजून घेण्यासाठी, तेव्हा तिथं काय घडलं होतं हे समजून घेण्यासाठी आणि त्याची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. या समितीनं आपला जो अहवाल दिलेला आहे त्याच्यातही काही त्रुटी असल्याचं म्हटलेलं आहे. एक प्रकारे माध्यमांना ॲक्सेस देणं, माध्यमांना तिथं पोहोचू देणं हा एक त्रुटीचा भाग असल्याचं देखील या अहवालामध्ये म्हटलं होतं. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं असेल तर हे ब्लड सॅम्पल्स हेतुपुरस्सर बदलल्याचं या अहवालातल्या शिफारसीमध्ये सुद्धा म्हटलं होतं. ही जर गोष्ट लक्षात ठेवली तर इथून पुढे ससून रुग्णालयामध्ये होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा पोलिसांच्या रडारवर आलेल्या आहेत ऑलरेडी आणि त्या पोलिसांच्या रडारवर राहणार आहेत. जोवर हा तपास पूर्ण होत नाही किंवा जोवर याच्या सगळ्या मागचा मास्टर माइंड समोर येत नाही, जोवर हे कोणी घडवून आणलेलं आहे याची गोष्ट समोर येत नाही, तोपर्यंत ससून रुग्णालयामधनं अनेक माहिती जी आहे ती पोलिसांना घ्यावी लागणार आहे, क्राईम ब्रांचला घ्यावी लागणार आहे आणि त्या अनुषंगानं इथे घडणाऱ्या गोष्टी नियंत्रित करण्यासाठी डीन नेमल्याचं देखील बोललं जात आहे. डॉक्टर चंद्रकांत म्हस्के यांनी आजच पदभार स्वीकारला असल्यामुळे इथून पुढे ससून रुग्णालयाच्या अनुषंगानं जो काही तपास होईल तर डॉक्टर चंद्रकांत म्हस्के हे त्याच्याबद्दलची उत्तरं देतील. महत्त्वाचं आहे ते म्हणजे या अहवालामध्ये ससून रुग्णालयामध्ये होणाऱ्या त्रुटींबद्दलचा उल्लेख सुद्धा केलेला आहे. अगदी यंत्रणेच्या पातळीवरच्या ज्या त्रुटी आहेत त्याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर चंद्रकांत म्हस्के हे या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी करवून घेतात किंवा घडवून आणतात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला होतं ते ससून रुग्णालयातल्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा ज्या काही घडलेल्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं डॉक्टर चंद्रकांत म्हस्के यांनी पदभार स्वीकारल्यानंतर नवीन माहिती समोर येते का हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. दरम्यान या संपूर्ण बातमीवर आपलं लक्ष असणार आहे. पण sunil tingare कुठे आहेत? sunil tingare हे पोलीस त्यांना शोध घेतायत का? sunil tingare यांनी स्वतःहून पोलिसांशी संपर्क साधलाय का? sunil tingare यांना ट्रेस करण्यासाठी पोलीस प्रयत्न करतायत का? पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क साधलाय का? sunil tingare नाही तर सुनील टिंगरेंच्या वतीने इतर कोणी पोलिसांच्या संपर्कात आहे का? असे अनेकानेक प्रश्न हे टिंगरेंच्या भोवती असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर येत्या काही तासात नवीन माहिती समोर येणार का? शिवानी अगरवाल यांचं लास्ट लोकेशन हे गुजरातमध्ये ट्रेस झालेलं आहे, तर पोलीस त्यांना ताब्यात घेणार का? त्या पोलिसांशी संपर्क साधणार का? पोलिसांनी त्यांच्याशी संपर्क साधलाय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण वेळोवेळी लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवणार आहोत. त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो, महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आणि महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे या संदर्भातल्या सगळ्या बातम्या mumbai tak.in या आपल्या वेबसाईटवर सुद्धा वाचता येणार आहेत. आत्ता या लाईव्हमध्ये थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.